त्यांच्याबद्दल बोलायचं आहे. मी अभंग ठरवून घेतलाय. अभंग कधी ठरवत नाही, पण आज ठरवला का मला तुकोबारायांच्यावर बोलायचं आहे. या निमित्तानं आपण जगद्गुरू तुकोबारायांचं जीवन समजावून घ्या. एक लक्षात ठेवा, आपण काय फार मोठ्या चुका केल्या, त्या चुकामध्ये आपल्याला आपली संस्कृती कळाली नाही, ही पहिली चूक. मला त्याचा विस्तार करायचा नाही, पण आपण आपल्या संस्कृतीला समजू शकलो नाही. दुसरी गोष्ट, आपल्या धर्मामध्ये ज्या ज्या देवतांचा अंगीकार केला त्या दैवतांना आपण समजावू शकलो नाही. एरवी हा विषय मी वाढवतो, पण आज वाढवत नाही. एकेका वाक्यामध्ये सांगतो, वैराग्यशील असणारे भगवान शंकर, त्यांना आपण गांजा वाढायला लावल्या. राम भक्त असलेले हनुमंतराय, त्यांना आपण पत्त्या खेळायला लावला. बुद्धीचं दैवत गणपती, त्याला डिस्को करायला लावला. निष्कलंक दैवत दत्त महाराज, त्यांना जादू टोना शिकवला. आपण काय काय केलंय बघा जरा. युगंधर, मी शब्द वापरतो युगंधर, भगवान श्रीकृष्ण युगंधर आहेत. युगंधर असणारे भगवान श्रीकृष्ण, त्यांना तमाशामध्ये नाचवलं. भैरवनाथाला दारू प्यायला शिकवली, मसोबाला भकरे खायला शिकवले आणि भवानी माता यांच्या अंगात शिरली. मी 1970ला माळ घातली बरं का, 70ला माळ घालून मला 52 वर्ष झाली, नाही 54.
जी.
त्याच्याही अगोदर काय व्यसन करत नव्हतं समजा, पण चहा वगैरे काय. 70पासून आजपर्यंत मला कोणतंही व्यसन नाही.
वा.
तरी भगवान पांडुरंग माझ्या स्वप्नात सुद्धा येत नाही हो. आणि ज्या बायला दिवसाला पावशेर मिसरी लागत्या, तिच्या अंगात भवानी कशी घुसली?
आपण दैवतांचं विटंबन केलं, लक्षात ठेवा. आणि दैवतांचं विटंबन करत असताना आणखीन एक गुन्हा केलाय, आपण संतांना समजू शकलो नाही, हे लक्षात ठेवा. माझा आरोप आहे.